ते त्याचं ऑफिस आहे, तो आतमध्ये राहतो. इकडं पार्सल स्कॅन करत. हा बा, तो तिकडे मध्ये आतमध्ये बसेले. हा, दिसला का? नाही रे, पेपरच नव्हता आज माझा. घरीच घेणार ज्ञानाचं गेलो माहिती का मी. पेपरच नव्हता ना, शनिवारी पेपर आणता.
ब्लॉक काढून राहिले का?
हां, हा बा इकडं.
माझा काल काढून राहिले.
मग तू आला पाहिजे ना त्याच्यात.
नाही नाही, माझा मग काढू टाकू नको.
या इकडं लॅपटॉप बिपटॉप ठेवले, तो पार्सल भरतोय. गाडी नाही का आली पार्सलच्या अजून?
एवढं आली.
इकडं सगळे पोरं पॅ रूट रावीत राहते. इकडं हे पुरं ऑफिस आहे तिथं. पार्सलची गाडी आली, मोठी गाडी राहती. आपण जाऊ गाडीकडं. ही मोठी गाडी उभी आहे. इकडं दोन मोटरसायकल आणि त्या इकडंच राहत्या. इकडं मी माझा छोटा भाऊ तांगडीत राहतो. त्यांना कुलूक कणू कणू बाक्या जाम करून ठेवले त्या मोटरसायकली आम्ही. ही आमची मंगूबाई, मंगूबाई बा कशी पाहिलं पाहिजे तिने मंगूबाई.
वाम्या कुठं गेलता?
पेपरला पेपरला गेलो होतो
पेपरला कुठं?
कॉलेजवर.
आता सकाळी?
हां.
एवढं किती वाजता पेपर होता?
साडेसात वाजता होता नेमकी, आज नव्हता.
तुम्हाला परवाला मुद्दाम अं, पुढं घुसलो होतो.
हा बा, ही ड्रायव्हर, ही पार्सलची गाडी.
पुढं नाक्यावर.
हा बा, इकडून कॉलेजचे पार्सल व्हायचे.
हा, तुम्ही आलो चालले, मुद्दाम तुमच्या पुढं गाडी मारली.
असं आहे का? माझ्या
म्हणजे यांचं लक्ष नाही.
हा बा, हे ड्रायव्हर आता पार्सलच्या बॅग काढतील. हा, खोलले. इकडं सील रावेल राहतं, ते सील तोडी ते थोडा. हां, तुटलं. प्यार या गोण्यांमध्ये सगळे पार्सल राहते मिशोचे, मिशोचे पार्सल राहते इथं. पकड द्या.
आईला सगळं उलट मारलं यांनी.
हां, थांबा, तो येतोय, थांबा. ही मंगी चालले दादा घेऊन. हां, शूटिंग काढतोय ही मंगी आमची.